तर मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि सध्या जे काही कोकण मंडळाची लॉटरी, त्या कोकण मंडळाच्या लॉटरीच्या संदर्भातले सगळे अपडेट आम्ही देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. कारण कोकण मंडळाची जवळजवळ 5362 घरांची योजना जाहीर झालेली आहे आणि त्या योजनेअंतर्गत नवी मुंबई, ठाणे, शिळफाटा, कल्याण डोंबिवली, वसई विरार या पट्ट्यामध्ये घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याच्या अंतर्गत आपण सगळ्या ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी जाऊन साईट व्हिजिट करून आपण तेथील माहिती देत आहोत. त्यानंतर सिडकोच्या लॉटरी संदर्भात माहिती आली होती मित्रांनो, एक कमेंट आली होती, आपण त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवला की सिडकोची लॉटरी ही कुठेतरी 15 ऑगस्टच्या आसपास किंवा 15 ऑगस्टच्या निमित्ताने ही लॉटरी कुठेतरी जाहीर केली जाऊ शकते असे आपण व्हिडिओ बनवलेला होता. आणि त्यानंतर अपेक्षेप्रमाणे मुंबईच्या लॉटरीचे कमेंट्स आलेले की नेमकं मुंबईची लॉटरी कधी जाहीर होणार आहे, कारण मुंबईच्या लॉटरीकडे सुद्धा अनेकांचं लक्ष लागले मित्रांनो, आणि म्हणून मुंबईची लॉटरी कधी जाहीर होईल असे अनेक कमेंट्स आपल्याकडे वारंवार येत आहेत मित्रांनो. आणि त्याच्यामुळे याही विषयावरती व्हिडिओ बनवणं तितकंच महत्त्वाचं वाटलं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही मुंबईची लॉटरी आहे त्यावेळेस बऱ्याच वर्षानंतर जवळजवळ 5000 घरे कुठेतरी उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आता नेमकं ही लॉटरी कधीपर्यंत जाहीर होऊ शकते ही जी काही माहिती आहे मित्रांनो ती माहिती म्हाडातून अधिकृतरित्या आलेली नाही किंवा याच्या संदर्भातलं कुठेही अधिकृतरित्या याला दुजोरा मिळालेला नाही. ही फक्त एक अंदाजित माहिती असून याच्याशी म्हणजे या तारखेशी आम्ही सुद्धा सहमत असूच असं अजिबात नाही, पण एक फक्त एक अंदाज की कधीपर्यंत येऊ शकते, काय त्याचं नियोजन असू शकतं, काय शेड्यूल असू शकतं, ही इतर माध्यमातून मला जी काही माहिती मिळते, इतर माध्यमातून म्हणजे मी म्हाडातून मिळत म्हणत नाही, पण इतर जे काही सोर्सेस आहेत त्याच्या संदर्भात जे काही माहिती मिळते त्याच माहितीच्या अनुषंगाने आज आम्ही ही आपल्यापर्यंत माहिती पोहोचवतो मित्रांनो. त्याच्यामुळे प्लीज ह्या ज्या काही आम्ही तारखा सांगणार आहे, जे काही मुहूर्त सांगणार आहे, जे काही डेडलाईन सांगणार आहे ती तंतोतंत असेलच असं अजिबात नाही. आता जे काही मुंबई मंडळाची लॉटरी ती मुंबईची मंडळाची लॉटरी जाहीर कधी होऊ शकते आणि काय काय शेड्यूल असणार आहे हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जे काही मुंबई मंडळाची लॉटरी मित्रांनो ती 5000 घरांसाठी लॉटरी काढली जाईल असं अगोदरच म्हाडाने स्पष्ट केलेलं आहे. फक्त जी काही लॉटरी ती कधीपर्यंत जाहीर होऊ शकते त्याचा अंदाजित असं वाटत होतं कुठेतरी जुलैच्या शेवटी किंवा ऑगस्टच्या मिडपर्यंत ही लॉटरी जाहीर होईल असा एक अंदाज वर्तवण्यात आला होता, जे म्हाडातून अपडेट मिळत त्यानुसार. पण अद्यापही त्याच्या संदर्भात कुठल्याच हालचाली झालेल्या नाहीयेत. मग नेमकं ही लॉटरी जाहीर कधी होईल, नेमकं ह्याच्या जे काही शेड्यूल असते कसं असणार आहे हे पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो बेल आयकॉन प्रेस करा मात्र विसरू नका. तर जे काही शेड्यूल आम्ही सांगतोय मित्रांनो ते आम्ही तुम्हाला दाखवतोय. आता जे काही शेड्यूल आहे मित्रांनो काय असणार आहे, जाहीर कधी होऊ शकते, तर आता सध्या जी काही कोकण मंडळाची लॉटरी आहे ती कोकण मंडळाची लॉटरीची डेडलाईन आपण पाहिलेली आहे की तुम्ही ऑनलाईन अर्ज करण्यासाठी डेडलाईन ही 13 ऑगस्ट 2025 आहे. म्हणजे 14 ऑगस्टपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. 14 ऑगस्ट नंतर तुम्ही पेमेंट करू शकणार नाही.
आणि तिथून लगेच 15 ऑगस्ट रोजी ही सिडकोची नवीन लॉटरी सुद्धा जाहीर केली जाणार आहे. म्हणजे हे लॉटरीचं नियोजन आहे ते प्रशासकीय पातळीवरती कुठेतरी थोडं व्यवस्थित केलं जाईल असंही कुठेतरी केलं जात आहे असंही कुठेतरी दिसून येते. आणि म्हणून कोकण मंडळाच्या लॉटरीची जोपर्यंत डेडलाईन होणार नाही तोपर्यंत मुंबईची लॉटरी येणं शक्य नाही आणि ह्या दोन्ही लॉटरी एकत्र काढणं म्हाडाला कुठेतरी आर्थिकदृष्ट्या परवडणार नाही किंवा प्रशासकीयदृष्ट्या ते परवडणार नाही. आणि म्हणून जोपर्यंत म्हाडाची डेडलाईन आहे, कोकण मंडळाची डेडलाईन आहे, तोपर्यंत मुंबईची लॉटरी काढली जाणार आहे. हे सुद्धा तेवढीच काळ्या दगडावरची रेघ आहे. सिडकोची लॉटरी सुद्धा मित्रांनो 15 ऑगस्टला जाहीर झाली तर कुठेतरी 13 ते 14 सप्टेंबरपर्यंत त्याचे ऑनलाईन अर्ज मागवले जाऊ शकतात आणि त्याच्यानंतर कुठेतरी 15 सप्टेंबर 2025 रोजी कुठेतरी म्हाडाच्या मुंबई मंडळाची लॉटरी जाहीर केली जाऊ शकते. मी जाऊ शकते असा शब्द वापरतो मित्रांनो. आणि म्हणून कधी 15 सप्टेंबरला ही मुंबईची लॉटरी जाहीर होऊ शकते आणि त्याच्यानंतर पुढे ही खूप मोठ्या राजकीय उलाढाली होणार आहेत मुंबईमध्ये. विशेषतः बृहन्मुंबई महानगरपालिकेचे इलेक्शन लागण्याची शक्यता आहे, आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळं 15 सप्टेंबरला ही जर लॉटरी जाहीर झाली तर जोपर्यंत BMCचे निकाल घोषित होणार नाहीत तोपर्यंत याचा निकाल किंवा याची लॉटरी काढली जाईल असं वाटत नाही. आणि मग हे जे काही निकाल आहे किंवा जे काही इलेक्शनची प्रोसिजर आहे ती दिवाळीपूर्वी होणं केवळ आणि केवळ अशक्य आहे आणि म्हणून ही दिवाळीच्या नंतर कुठेतरी याचा निकाल घोषित करणे किंवा इतर बाबी त्या होऊ शकतात. आणि म्हणून मुंबईच्या म्हाडाची लॉटरीचा निकाल हा कुठेतरी डिसेंबरमध्ये जाहीर केला जाऊ शकतो असं आमचं वैयक्तिक मत आहे, असं की आमचा अंदाज आहे मागील लॉटरीतील जर तुम्ही अभ्यास केला त्याच्या संदर्भात. तर म्हणून 15 सप्टेंबर 2025 रोजी कुठेतरी ही जाहीर होण्याची शक्यता आहे. त्याला एक महिन्याचा वेळ दिला जाऊ शकतो. म्हणजे काय तर 15 नोव्हेंबरपर्यंत ऑनलाईन अर्जाची मुदत दिली जाऊ शकते. 15 नोव्हेंबरपर्यंत अर्जाची मुदत दिल्यानंतर पुढे अजून एक म्हणजे एक साधारण 15 ते 20 दिवस हे फक्त व्हेरिफिकेशन करणं किंवा इतर ड्राफ्ट लिस्ट असेल किंवा इतर ज्या काही बाबी त्या पूर्ण केल्या जातील आणि डिसेंबरमध्ये कुठेतरी याची लॉटरी जाहीर केली जाऊ शकते. म्हणून डिसेंबरमध्ये जर लॉटरी जाहीर झाली तर नवीन वर्षामध्ये, नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला किंवा नवीन वर्षाच्याच अगोदर एक खूप चांगली खुशखबर आपल्या म्हाडाच्या विजेत्यांना मिळू शकते. आणि म्हणून मित्रांनो जे जे अर्जदार मुंबईची या लॉटरीची वाट बघतायत त्यांना मात्र आता काही काळ थांबणं आवश्यक आहे. साधारणतः तुम्हाला 1 ते 1.5 महिना आता वाट पाहणं अनिवार्य ठरणार आहे 15 सप्टेंबर पर्यंत. आता हे सगळे अंदाजित तारखा आहेत. त्याच्यानंतर जे काही घरे आहेत ते कुठे उपलब्ध होणार आहेत तर ही सगळी घरे मित्रांनो जसं याच्यापूर्वी म्हाडाकडून काही अपडेट आलेले आहेत जे ऑफिशियल अपडेट आहेत त्याच्यामध्ये विक्रोळी कन्नमवार नगर, अँटॉप हिल वडाळा, गोरेगाव पश्चिम जे काही पत्राचाळ आहे तिथे काही घरे उपलब्ध होणार आहेत. त्याशिवाय जे काही मागील लॉटरीतील जे काही शिल्लक घरे आहेत वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे गोरेगाव आहे, मालाड आहे, मालवणी आहे किंवा सायन आहे, सायन या ठिकाणी सुद्धा नवीन इमारत तयार होते त्याही ठिकाणी घरे उपलब्ध केली जातील. कन्नमवार नगरमध्ये सुद्धा 1 BHK 2 BHK घरांचं बांधकाम सुरू आहे तिथे ती घरे उपलब्ध केली जातील. बोरिवली, चारकोप, कांदिवली या साईडला सुद्धा घरे उपलब्ध केली जातील असं ऑलरेडी सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी सगळी घरे आपल्याला संधी मिळणार आहे. त्याशिवाय जे काही खाजगी विकास नियंत्रण नियमावली आहे त्याच्या अंतर्गत सुद्धा म्हणजे तारदेवपासून ते बोरिवलीपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. दक्षिण मुंबईमध्ये सुद्धा माटुंगा असेल, भायखळा असेल, तारदेव असेल, दादर असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. आणि म्हणून ज्या ज्या अर्जदारांना मुंबईच्या लॉटरीसाठी स्पेशली थांबायचं असेल ते अजून काही काळ वाट बघू शकतात. त्याच्यापूर्वी जर तुम्ही म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करत असाल तर तुम्ही नक्कीच करू शकता. पण आता मात्र सध्या तुम्हाला कोकण मंडळात सुद्धा काही चांगले ऑप्शन्स, चांगले पर्याय हे उपलब्ध आहेत, त्याच्याकडे तुम्ही स्विच करू शकता. आणि कोकण मंडळाची लॉटरी झाल्यानंतरच कुठेतरी मुंबई मंडळाची लॉटरी येणार आहे, म्हणजे तुम्हाला दोन्ही लॉटरीमध्ये सहभागी होण्याची संधी कुठेतरी यात मिळणार आहे. फक्त एवढंच आहे मित्रांनो, आता कोकण मंडळाच्या लॉटरीसाठी जे काही उत्पन्नाची अट आहे ती 2023-24चं उत्पन्न मागितलेलं आहे. लक्षात घ्या, 2023-24 फायनान्शियल इयर याचंच उत्पन्न मागितलेलं आहे. मुंबई लॉटरीसाठी कदाचित त्याचा बदल केले जाऊ शकतात. तुम्हाला 24-25चं उत्पन्नाचा दाखला मागितला जाऊ शकतो, त्या अनुषंगाने तुम्हाला तयारी करावी लागेल. आणि जे काही आवश्यक डॉक्युमेंट्स आहेत मित्रांनो ते डॉक्युमेंट्स सुद्धा तुम्ही तयार करू शकता. ज्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे म्हाडाच्या कोकण लॉटरीसाठी त्यांना डायरेक्टली तुम्ही तिकडे लॉग इन करून मुंबई लॉटरीसाठी अर्ज करू शकता. पण जर फक्त इन्कम क्रायटेरिया जर बदल झाला तरच कुठेतरी तुम्हाला नवीन इन्कम सर्टिफिकेट अपलोड करून मुंबई लॉटरीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. अशी एक फक्त शक्यता आहे, असं कदाचित केलं जाऊ शकतं. आणि म्हणून मुंबईच्या लॉटरीमध्ये सुद्धा खूप चांगले पर्याय आहेत मित्रांनो. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मला उल्लेख करावा वाटतो, पत्राचा या ठिकाणी जे काही काम सुरू आहे म्हणजे म्हाडाच्या घरांचं, तिथे जवळजवळ 2,250 म्हणजे 2300 घरे कुठेतरी उपलब्ध केली जाणार आहेत फक्त एकाच ठिकाणी. जसं मागच्या वेळेस म्हाडाच्या लिंक रोडवरील जो काही PMAचा प्रकल्प होता, जो आपण पाहिलेला आहे की पहाडी गोरेगाव या ठिकाणी, तेथे सुद्धा जवळजवळ 1900 ते 2000 घरे उपलब्ध केली होती आणि त्याला सुद्धा अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळालेला आहे. तसाच प्रतिसाद कुठेतरी या ठिकाणी मिळेल असं वाटत आहे. पण ती घरे फक्त EW साठी होती मित्रांनो. आता जी काही पत्रावळी ते 2000 घरे येणार आहेत, 2,250 घरे, ती घरे LIG, MIG आणि HIG तीन उत्पन्न गटासाठी असतील असे कुठेतरी आम्हाला माहिती मिळालेली आहे. आम्ही लवकरच मित्रांनो जे जे नवी मुंबईची साईट आहे त्या ठिकाणी आम्ही लवकर साईट व्हिजिट करणार आहोत. त्यापूर्वी आम्हाला कोकण मंडळाच्या साईट व्हिजिट पूर्ण करायचे आहेत आणि कोकण मंडळाच्या साईट व्हिजिट पूर्ण करून जे काही सिडकोची नवीन लॉटरी आहे त्याचे अपडेट द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपण लागलीच मुंबईच्या लॉटरीची तयारी कशी करायची, त्याच्यामध्ये काय काय महत्त्वाच्या बाबी आहेत, कुठे कुठे ठिकाणी आहेत, तेथील साईट व्हिजिट करून आम्ही तेथील लोकॅलिटी दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून जे काही मुंबई लॉटरी येणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा खूप चांगली संधी तुम्हाला मिळणार आहे. सर्वसामान्य आवाक्यात असतील असं अगोदर म्हाडाकडून सांगण्यात आलेलं आहे. किमती सुद्धा बऱ्यापैकी कमी असतील असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. काही ठिकाणच्या किमती म्हणजे जास्त असतील, पण काही काही ठिकाणच्या किमती ह्या सर्वसामान्य दरामध्ये परवडणाऱ्या असतील असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आणि कम्पेअर टू mhada आणि सिडको, म्हाडाच्या किमती नक्कीच ह्या परवडणाऱ्या असतात. म्हाडाच्या किमती ह्या सर्वसामान्य आवाक्यामध्ये असतातच, म्हणजे काही उत्पन्न गटातील, तसं मात्र सिडकोत होताना दिसत नाही. आणि सिडकोमध्ये सुद्धा या बाबतीत लवकरच निर्णय घेऊन जे काही किमती आहेत त्याच्यावर सुद्धा आता तातडीची बैठक बोलावून त्याच्यामध्ये सुद्धा निर्णय घेतला जाणार आहे. आणि म्हणून आता तुम्हाला म्हाडाची कोकण मंडळाची लॉटरी, छत्रपती संभाजीनगर मंडळाची लॉटरी, त्याशिवाय येणारी लगेच लागली जाहीर होणारी सिडकोची लॉटरी, मुंबई मंडळाची लॉटरी, पुणे मंडळाची लॉटरी अशा वेगवेगळ्या लॉटरीज आपल्याला मिळणार आहेत. आणि म्हणून तुम्हाला जर परवडण्या दरात घरं घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही जाहिरात वाचून, जाहिरात पाहून त्याच्यामध्ये कोणत्या ठिकाणचे घरे परवडणार आहेत यासह तुम्ही तुमच्या अर्जाचं नियोजन करू शकता आणि हक्काच्या घराचं स्वप्न हे पूर्ण करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.